नमस्कार मंडळी, तुम्ही नकळत तुमच्या आरोग्याला हानी पोहोचवत आहात का? कधी तुम्ही विचार केला आहे का की काही लोक 80-90 वर्षांपर्यंतही तंदुरुस्त, सशक्त, ऊर्जावान आणि निरोगी कसे राहतात, तर काही लोक नेहमी थकवा, संसर्ग आणि खालावत चाललेल्या तब्येतीशी झुंज देत असतात. फरक फक्त नशिबाचा किंवा कुटुंबाच्या वारशाचा आहे का, की ही त्या साध्या निगा राखणीमध्ये दडलेली गोष्ट आहे जी आपण दररोज आपल्या शरीराला देतो? आपल्यापैकी बहुतेक लोक तीच स्वच्छतेची दिनचर्या पाळतात जी अनेक वर्षांपासून सुरू आहे. आंघोळ करणं, दात घासणं, कदाचित थोडंसं मॉइश्चरायझर लावणं आणि समजून घेतात की आपलं सगळं बरोबर आपण करत आहोत. पण एक गोष्ट तुम्हाला थक्क करू शकते. शरीराचे 5 असे भाग आहेत जे बहुतेक लोक, विशेषतः वयोवृद्ध, नीट स्वच्छ करत नाहीत. हे जाणून घेणं का गरजेचं आहे? या भागांकडे दुर्लक्ष केल्यास मोठ्या आरोग्य समस्यांना आमंत्रण मिळू शकतं. सततची सूज, संसर्ग आणि कमकुवत इम्युनिटी सिस्टमपर्यंत. संशोधन असं सांगतं की या जागांची चुकीची स्वच्छता हृदयरोग, डायबिटीजच्या गुंतागुंतीची आणि स्मृती कमी होण्याचं कारण ठरू शकते. चांगली बातमी म्हणजे दररोज काही मिनिटांचं लक्ष आपली ऊर्जा, रक्ताभिसरण आणि दीर्घायुष्य सुधारू शकतं. पुढे जाण्यापूर्वी मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते. मीही या छोट्या छोट्या स्वच्छतेच्या चुका लक्षात घेतल्या नव्हत्या जोपर्यंत माझी भेट एका डॉक्टरांशी झाली नाही, जे नागपूरचे एक प्रसिद्ध वयोवृद्ध रोगतज्ञ आहेत. गेले 30 वर्ष वृद्धांची सेवा करत आहेत. त्यांच्या बोलण्यातून विचारच बदलून जाईल असं ते बोलले. डॉक्टर कुमार अनेकदा आपल्या नागपूरमधील क्लिनिकमध्ये वृद्ध रुग्णांना उपचार करतात आणि दररोज पाहतात की कशा छोट्या छोट्या स्वच्छतेच्या चुका मोठ्या समस्यांमध्ये रूपांतरित होत आहेत. त्यांचे एक रुग्ण आहे सुवर्णा आजी. त्या 72 वर्षांच्या आहेत आणि विदर्भातील एका गावातून त्या येतात. वारंवार होणाऱ्या संसर्ग आणि थकव्याच्या समस्यांनी त्रस्त होत्या त्या. त्या मानायच्या की रोज हळद खाणं किंवा मग पटकन आंघोळ करणं पुरेसं आहे. पण जेव्हा डॉक्टरांनी त्यांच्याकडे त्यांची जीभ, पाय आणि इतर दुर्लक्षित भागांच्या स्वच्छतेबाबत विचारलं, तेव्हा खरी कारणं समोर आली आहेत. त्यांचा हेतू चांगला असतानाही हे भाग आजाराचं मूळ ठरत होते. तर आज मी तुमच्यासोबत अशा 5 भागांविषयी बोलणार आहे ज्याकडे बहुतेक लोक दुर्लक्ष करतात आणि ज्यांची योग्य निगा ठेवल्यास तुमच्या आयुष्यात अनेक वर्षांची भर पडू शकते. भारतात म्हटलं जातं, जो आपल्या तणाला ओळखतो तोच निरोगी राहतो. जेव्हा आपण आपल्या शरीराच्या छोट्या छोट्या सवयींवर लक्ष देतो तेव्हाच खऱ्या अर्थाने आरोग्य प्राप्त होतं. घाबरू नका, मी तुम्हाला असं सांगणार नाही की तासनतास बाथरूममध्ये घालवा किंवा मग महागडे प्रोडक्ट्स विकत घ्या. या टिप्स अगदी सोप्या आणि व्यावहारिक आहेत, ज्या दररोज केवळ काही मिनटं घेतात, पण परिणाम आयुष्य बदलणारा ठरू शकतो. शेवटपर्यंत जोडलं राहा, कारण तुम्ही हे 5 महत्त्वाचे भाग ओळखलात की तुम्हाला तुमच्या शरीरात बदल जाणवू लागतील. श्वासात ताजेपणा, चालण्यात सांभाळण्यात संतुलन, वेदनेमध्ये घट आणि अधिक चांगली झोपसुद्धा.
आणि हो, पुढे जाण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे, जर तुमचं आरोग्य तुमच्यासाठी महत्त्वाचं असेल आणि तुम्हाला अशी आणखी माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात पहिलं सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ बनवेल तेव्हा. आणि व्हिडिओ आवडला तर इतर व्यक्तींसोबत तुम्ही शेअर तर नक्कीच करू शकता. सगळ्यात पहिला अवयव जो आहे तो आहे तुमची जीभ. एक लपलेला आरोग्याचा धोका ज्याविषयी तुम्ही कधी विचारही केला नसेल. थोडा विचार करा, तुम्ही दररोज तुमचं स्वयंपाकघर स्वच्छ करता, काउंटर पुसता, सिंक पुसता, धुवून घेता, स्वच्छ करता, कचरा बाहेर टाकता. पण कल्पना करा जर मी तुम्हाला सांगितलं की तुमच्या घरामध्ये असे भाग आहेत जिथे घाण, बॅक्टेरिया आणि अन्नकण जमा होत चाललेले आहेत आणि तुम्ही त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहात. असंच आपल्या तोंडाच्या आत घडतं जेव्हा आपली जीभ नीट आपण स्वच्छ करत नाही. जीभ केवळ खाणं किंवा बोलण्याचं साधन अजिबात नाही, ती बॅक्टेरियांच्या वाढीचं सर्वात सुपीक ठिकाणांपैकी एक आहे. प्रत्येक क्षणी तुमच्या जिभेवर जवळपास 700 प्रकारचे सूक्ष्मजीव राहतात, काही फायदेशीर पण अनेक असे ते जर नियंत्रणात ठेवले नाही तर आपल्या आरोग्यावर त्याचा वाईट परिणाम होतो आणि इथे गोष्ट गंभीर बनते. आपल्या जिभेवर असलेले हानिकारक बॅक्टेरिया लहान लहान खरचटलेले भाग किंवा मग सूज आलेल्या हिरड्यांमधून आपल्या रक्तात प्रवेश करू शकतात आणि वृद्धांमध्ये ही समस्या सामान्य असते. वाईट जिभेची स्वच्छता हृदयविकार, डायबिटीजच्या गुंतागुंती आणि इथपर्यंत की श्वसन विकारांशी संबंधित मानली गेली आहे. जिभेवर साचलेला थर चव कमी करू शकतो, प्रतिकारशक्ती घटू शकतो आणि सतत दुर्गंधित श्वासाचं कारण बनू शकतं. आपल्या जिभेची तुलना घराच्या कूलिंग सिस्टमच्या एअर फिल्टरशी करा. जर तुम्ही ते कधीही स्वच्छ करत नसाल तर त्यात धूळ आणि कचरा साठायला लागतो आणि मग लवकरच संपूर्ण घराची हवा कुबट आणि अस्वास्थ्यदायक होऊन जाते. चांगली बातमी ही आहे की आपली जीभ स्वच्छ ठेवणं अतिशय सोपं आहे, त्यासाठी फार वेळ लागत नाही आणि महागड्या साधनांची गरजसुद्धा पडत नाही. जीभ स्वच्छ करण्याचा योग्य मार्ग, जीभ खरवटणारे टंग स्क्रॅपर वापरा. हे लहान स्वस्त उपकरण कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये मिळतं आणि केवळ ब्रश करण्याच्या तुलनेत खूप प्रभावी असतं. मागून पुढे हळूहळू खवरा, जोर लावू नका. हे असे समजा जणू धूळ भरलेला टेबल प्रेमाने पुसत आहात, पण आक्रमक होऊ नका त्याच्याशी. 3-4 वेळा पुन्हा करा. अनेकदा एक पातळ पांढरा किंवा पिवळा थर निघेल. हे बॅक्टेरिया आणि मृत पेशी असतात ज्या तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये नको असतात. शेवटी पाणी आणि अँटीबॅक्टेरियल माउथवॉशने कुल्ला करा जेणेकरून उरलेले कण स्वच्छ होतील. वेळेचं भान ठेवा, सकाळी नाश्त्यापूर्वी, जेणेकरून रात्रीभर साचलेले बॅक्टेरिया निघून जातील. रात्री झोपण्यापूर्वी थोडं हळू आणि सौम्यतेने, कारण दिवसभराच्या वापरानंतर जीभ थोडी संवेदनशील झालेलीच असते. ही 3 मिनिटांची सोपी सवय तुमच्या आरोग्यामध्ये असा बदल घडवू शकते ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केलेली नसेल. जीभ स्वच्छ करण्याचे थक्क करणारे फायदे आहेत.
चव पुन्हा येईल. अनेक वृद्ध सांगतात की केवळ काही आठवड्यांच्या जिभेच्या स्वच्छतेनंतर अन्नाची चव पुन्हा अधिक तीव्र आणि मजेदार वाटू लागली. विचार करा, तुमच्या सकाळचा चहा किंवा ताज्या फळांची तीच चव पुन्हा अनुभवणे जी तुम्ही वर्षापूर्वी घेत होतात. इम्युन सिस्टीम मजबूत होईल. तुमचं शरीर बॅक्टेरियाशी लढायला खूप ऊर्जा खर्च करतं. तोंडात बॅक्टेरियाची मात्रा कमी करून तुम्ही तुमच्या प्रतिकारशक्तीला ताण कमी करता, ज्यामुळे शरीर इतर गरजेच्या गोष्टींवरती लक्ष केंद्रित करू शकतं. दुर्गंधीयुक्त श्वासापासून सुटका. सतत तोंडातून दुर्गंध येणं अनेकदा जिभेवर अडकलेल्या बॅक्टेरियामुळे होतं. केवळ दात स्वच्छ करून ही समस्या सुटत नाही, पण जीभ स्वच्छ केली तर नक्की सुटते. उदाहरणार्थ बघा, सुमनताई आहेत 65 वर्षांच्या एक सेवानिवृत्त महिला, ज्यांनी वर्षानुवर्षे जिभेची स्वच्छता दुर्लक्षित केलेली होती. जेव्हा त्यांनी ही सवय सुरू केली तेव्हा केवळ 3 महिन्यांमध्येच त्या आश्चर्यचकित झाल्या की अन्नाची चव किती सुधारली आहे. त्यांना स्वतःलाही जाणवलं नव्हतं की त्यांनी किती काही गमावलं होतं. पुढच्या दंतचिकित्सकाच्या भेटीत त्यांच्या डॉक्टरांनी कमी प्लॅक आणि अधिक निरोगी हिरड्या पाहिल्या. आणि गोविंद पाटील 72 वर्षांचे सेवानिवृत्त शाळा शिक्षक, जे वर्षानुवर्षे दुर्गंधीयुक्त श्वासाच्या समस्येशी झुंजत होते. जरी त्यांनी ब्रशिंग आणि फ्लॉसिंगमध्ये खूप मेहनत घेतली असली तरी जेव्हा मी त्यांना जीभ स्वच्छ करण्याचा सल्ला दिला तेव्हा सुरुवातीला ते साशंक होते, पण केवळ 2 आठवड्यांमध्येच त्यांची समस्या नाहीशी झाली. आता ते सामाजिक कार्यक्रमांमध्ये अधिक आत्मविश्वासाने सहभागी होतात. हे सोपं करण्यासाठी काही सूचना. जर तुम्हाला उलटीसारखं वाटत असेल तर जिभेच्या मधून सुरुवात करा आणि हळूहळू मागे जा जोपर्यंत तुम्हाला सहज वाटत नाही. कोणताही असामान्य संकेत दिसला, जसं की सतत वेदना, पांढरे डाग किंवा रंगामध्ये बदल, तर लगेच डॉक्टरांशी संपर्क साधा. हे एखाद्या गंभीर समस्येचं लक्षण असू शकतं. छोट्या छोट्या जाणून बुजून घेतलेल्या सवयी तुमच्या दीर्घकालीन आरोग्यात मोठा बदल घडवू शकतात, ज्याचा तुम्ही कधीही विचार केला नसेल. आणि सर्वात चांगली गोष्ट, ही फक्त पहिली सवय आहे अशा 5 लपलेल्या स्वच्छतेच्या रहस्यांपैकी जी तुमचं आयुष्य वाढवू शकतात. आता पुढचा जो भाग आहे हा झाला पहिला भाग. दुसरा जो भाग आहे बगलेची देखभाल. तुमचे बगले केवळ घाम आणि वास नाही, तर तुमच्या प्रतिकारशक्तीची एक लपलेली कुंजी आहे. बहुतेक लोक बगलाला फक्त एक अशी जागा मानतात जिथे डिओड्रंट लावायचा असतो, जेणेकरून घाम किंवा वास लपून राहतो, घरातून बाहेर जाता येईल. पण जी गोष्ट कमी लोकांना माहीत आहे ती म्हणजे तुमचे बगले शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्याचं आणि संसर्गाशी लढण्याचं महत्त्वाचं कार्य करतं. होय, तुमचे बगले फक्त तुमच्या घामाचा त्रास नाही. इथे लिम्फ नोड्स एक जाळं असतं जे लहान पण शक्तिशाली संरचना असतात. हे शरीरातील विषारी घटक फिल्टर करतात, अपशिष्ट बाहेर काढतात आणि प्रतिकारशक्ती मजबूत ठेवण्याचं काम करतात. भारतामध्ये स्वच्छतेचं महत्त्व केवळ स्वच्छतेसाठीच नाही तर एकूणच आरोग्यासाठी देखील समजावलं जातं. तुमचे बगले तुमच्या लिम्फेटिक सिस्टीमशी जोडलेले असतात, जे विशेषतः वय वाढल्यानंतर चांगलं आरोग्य टिकवून ठेवण्यामध्ये मध्यवर्ती भूमिका बजावतात. जर तुम्ही याकडे दुर्लक्ष करता तर काय होतं, घाम, बॅक्टेरिया आणि मृत त्वचेच्या पेशी जमा होऊन रोमछिद्र बंद होतात, ज्यामुळे खाज, रॅशेस, जळजळ असा वास निर्माण होतो जो डिओडरंट लावूनही जात नाही. जर याकडे दुर्लक्ष केलं गेलं तर बंद रोमछिद्र दुखत असलेले संसर्ग किंवा फोडांमध्ये रूपांतर होऊ शकतं, जे बरे करायला तितकीच आणि अधिक मेहनत लागते जितकी त्यांना रोखण्यासाठी लागली असती. बगलेची योग्य स्वच्छता कशी करावी? बहुतेक लोक यात चूक करतात. एक म्हणजे आंघोळ करताना कोमट पाण्याचा वापर करा. यामुळे रोमछिद्र उघडतात आणि घाण साफ करणं सोपं होतं. दुसरं, मऊ कापड किंवा कोमल स्पंजचा वापर करा. बगलेची त्वचा नाजूक असते, म्हणून जास्त जोरात घासणं योग्य नाही. तिसरी गोष्ट, वेगवेगळ्या दिशांनी स्वच्छता करा. आधी गोलाकार हालचाली करत, मग वर खाली, मग डावीकडून उजवीकडे. हे एखाद्या नाजूक काचेसारखं आहे, पूर्णपणे स्वच्छता होते पण त्वचेला इजा होत नाही. चौथी गोष्ट, योग्य साबण निवडा. तीव्र, जास्त सुगंधी साबण तुमच्या त्वचेचा समतोल बिघडवू शकतात. त्याऐवजी सौम्य, बिना सुगंधाचा साबण घ्या, जेणेकरून रॅश किंवा जळजळ टाळता येतील. पाचवं, नीट स्वच्छता करा. साबणाचे अवशेष जर राहिले तर त्वचा कोरडी होऊ शकते आणि खाज आणि अस्वस्थतासुद्धा निर्माण होऊ शकते. भारतामध्ये जिथे हवामान अनेकदा दमट किंवा गरम असतं, तिथे ही अतिरिक्त देखभाल आणखी महत्त्वाची बनते. अनेक लोक तुळस किंवा नीमवर आधारित साबण वापरतात, जे नैसर्गिकरित्या अँटीबॅक्टेरियल असतात आणि बगल्यासारख्या संवेदनशील भागांसाठी ते सर्वोत्तम ठरतात. लक्षात घ्या, जर तुम्ही कधी ओले कपडे कपड्यांच्या टोपलीमध्ये टाकून विसरून गेलात तर तुम्हाला माहिती असेल काय होतं. त्याच्यातून दुर्गंध येऊ लागतो किंवा त्यात बॅक्टेरिया वाढू लागतो. असंच होतं जेव्हा आंघोळीनंतर तुमच्या बगलात ओलावा राहतो. ही समस्या का आहे? ओलसर त्वचा बॅक्टेरिया किंवा मग फंगल संसर्गासाठी एकदम योग्य वातावरण निर्माण करते. उरलेला ओलावा जळजळ, लालसरपणा आणि रॅश निर्माण करू शकतो. बगलातील बंद रोमछिद्रांमुळे वेदनादायक फोड, उलटे केस, इनग्रोन हेअर्स आणि संसर्गसुद्धा होऊ शकतो. बघा, उपाय काय आहे त्याच्यासाठी? लक्षपूर्वक सुकवा. आंघोळीनंतर हळूहळू थोपटत बगलाला सुकवा. जोरात घासणं टाळा, कारण यामुळे त्वचेला छोटे छोटे काप तयार होऊ शकतात, जिथे बॅक्टेरिया घर करू शकतात. मऊ आणि स्वच्छ टॉवेल वापरा. जसं पायांसाठी वेगळा टॉवेल ठेवणं चांगलं असतं, तसंच संवेदनशील भागांसाठी वेगळा टॉवेल ठेवणं बॅक्टेरियाच्या प्रसाराला आळा घालतो. बघा, तुम्ही एखादा परफ्यूम वगैरे लावत असाल, एक क्षण बगलाला उघडा ठेवा. का की छोटा ब्रेक त्वचेला शांत करतो. जळजळ होण्याचा छोटा धोका जो आहे तो थोडा कमी होतो आणि ते अधिक प्रभावी बनतं. भारतामध्ये अनेक स्त्रिया आंघोळीनंतर गुलाबाच्या पाकळ्या किंवा काकडीचे तुकडे लावतात, जेणेकरून उन्हाळ्यात बगलाच्या त्वचेला थंडावा आणि ताजेपणा मिळावा. बगलाची स्वच्छता तुमच्या एकूण आरोग्यावर का परिणाम करते? एक रंजक तथ्य म्हणजे तुमच्या बगलात 20पेक्षा जास्त लिम्फ नोड्स असतात, जे शांतपणे विषारी घटक फिल्टर करतात आणि प्रतिकारशक्ती मजबूत करतात. याचा अर्थ असा की बगलाची स्वच्छता केवळ ताजेपणासाठी नाही, तर तुमच्या शरीराच्या संरक्षणाला यंत्रणेला सहाय्य देण्यासाठी देखील एक महत्त्वाची पद्धत आहे. भारतामध्ये शारीरिक स्वच्छता आणि आध्यात्मिक पवित्रतेमधील संबंध देखील महत्त्वाचा मानला जातो. विशेषतः दररोजच्या परंपरांमध्ये अभ्यंग, तेल मालिश आणि ऑइल पुलिंगसारख्या पद्धती आयुर्वेदाशी खोलवर जोडलेल्या आहेत, कारण असं मानलं जातं की त्या शरीराला डिटॉक्स करण्यात आणि संतुलन राखण्यात मदत करतात. फक्त एक आठवडाभर हा उपाय करून बघा आणि कदाचित परिणाम तुम्हाला आश्चर्यचकित करतील. बगलेची त्वचा मऊ आणि स्वच्छ होईल, रोमछिद्र बंद होणार नाहीत आणि जळजळ किंवा मग लालसरपणासुद्धा कमी होईल, कारण बॅक्टेरिया आणि घाम साचणार नाही. शरीराच्या दुर्गंधीमध्ये स्पष्ट घट जाणवेल, कारण जेव्हा तुम्ही दुर्गंध निर्माण करणारे बॅक्टेरिया हटवता तेव्हा त्याचं कारणही निघून जातं. 65 वर्षांच्या सेवानिवृत्त शिक्षिका आहेत वसुधाताई, यांना याचं आश्चर्य वाटलं की बगलेची देखभाल केल्यामुळे त्यांच्या रोजच्या आरामात किती मोठा बदल झाला. वर्षानुवर्षे जळजळ आणि फोडांशी लढल्यावर त्यांना अखेर दिलासा मिळाला, फक्त त्यांच्या स्वच्छतेच्या सवयीमध्ये थोडा बदल केल्यामुळे. आणि इथे एक अजून रंजक गोष्ट आहे, काही लोकांनी असं जाणलं की बगलाची देखभाल याकडे लक्ष दिल्यामुळे त्यांच्या एकूण आरोग्याकडे सुधारणा झाली. का? कारण तुमचं लिम्फेटिक सिस्टम शरीराच्या नैसर्गिक डिटॉक्स व्यवस्थेला प्रभावीपणे काम करण्यासाठी स्पष्ट मार्गांची गरज असते. जेव्हा तुमचे बगल घाम, बॅक्टेरिया आणि प्रॉडक्ट्सच्या अवशेषांनी अडथळलेली असते तेव्हा तुमच्या शरीराला विषारी घटक बाहेर टाकण्यासाठी अधिक मेहनत घ्यावी लागते. पण जेव्हा तुम्ही या भागाकडे लक्ष देता तेव्हा शरीराची नैसर्गिक स्वच्छतेची प्रक्रिया अधिक चांगली होते, ज्यामुळे ऊर्जा वाढते, रक्ताभिसरण सुधारतं आणि एकूणच हलकेपणा आणि ताजेपणासुद्धा जाणवतो. आता आहे तिसरा अवयव, तुमचे पाय. तुमच्या आरोग्याचा पाया ज्याकडे कदाचित तुम्ही दुर्लक्ष करत असाल. एक क्षण थांबा आणि विचार करा की तुमचे पाय दररोज तुमच्यासाठी किती काहीतरी करतात. ते तुमचं वजन सांभाळतात, तुम्हाला चालण्या फिरण्यात मदत करतात आणि संतुलनसुद्धा राखतात. तरीसुद्धा बहुतेक लोकांसाठी पायांची देखभाल ही केवळ एक औपचारिकता उरते. आंघोळीच्या वेळी थोडंसं धुणं आणि जर लक्षात आलं तर थोडं लोशन लावणं. पण जे बहुतेक लोकांना माहीतच नाही ती गोष्ट म्हणजे पायांची योग्य निगा न घेतल्यामुळे संसर्ग, नसांचं नुकसान आणि इथपर्यंत की डायबेटीससारख्या आजारांची गुंतागुंत होऊ शकते. वाईट पाय स्वच्छतेमुळे तुमचं रक्ताभिसरण, संतुलन आणि हालचाल प्रभावित होतात, ज्यामुळे पडणं, सूज येणं आणि सतत वेदना यांचा धोका वाढतो. 50 वर्षांपेक्षा अधिक वयाच्या लोकांसाठी पायांचं आरोग्य हे थेट शरीराच्या एकूण आरोग्याशी संबंधित असतं. वरिष्ठ आरोग्यतज्ज्ञ हैरिस सर यांना अशा प्रकारे समजावतात, तुमचे पाय हे घराच्या पायासारखे असतात. जर पाया कमकुवत किंवा तडे गेलेले असले तर त्यावर असलेली प्रत्येक गोष्ट, तुमचा पोश्चर, सांधे, इथपर्यंत की हृदयाचं आरोग्य प्रभावित होऊ लागतं. भारतामध्ये जिथे लोक शहरांमध्ये किंवा गावांकडे दोन्हीकडे मोठा वेळ चालण्यात किंवा उभं राहण्यात घालवतात, तिथे पायांची निगा आणखीनच महत्त्वाची बनते. मग नागपूरच्या गरम धुळीने भरलेल्या गल्ल्या असोत किंवा मग कोकणच्या पावसाळी रस्त्यांवरती ओलसर वाट, आपले पाय विविध पर्यावरणीय आव्हानांचा सामना करत असतात, ज्यासाठी विशेष देखभालीची गरज असते. वय वाढल्यानंतर पायांची निगा का आवश्यक आहे? तुमचे पाय गुंतागुंतीचे असतात. प्रत्येक पायात 26 हाडं, 33 सांधे आणि 100पेक्षा अधिक स्नायू, टेंडन आणि लिगामेंट्स असतात. हे तुमच्या शरीराच्या एकूण हाडांच्या चौथ्या भागाइतकं आहे. पण वयानुसार रक्ताभिसरण मंदावू लागतं, ज्यामुळे तुमचे पाय अनेकदा सर्वात आधी त्रासाचे संकेत देऊ लागतात. सूज आणि सतत थंड बोट की हे खराब रक्ताभिसरण किंवा हृदयाशी संबंधित समस्येचे लक्षण असू शकते. लालसरपणा, पांढरटपणा किंवा मग त्वचेत बदल हे डायबेटीजच्या गुंतागुंतीचं किंवा नसांच्या नुकसानीचं सुरुवातीची चेतावणी लक्षण असू शकतं. दुखणं किंवा जळजळ ही न्यूरोपॅथीची खूण असू शकते, जी संतुलन आणि हालचालींवरती परिणाम करू शकते. जर तुम्हाला डायबिटीज असेल तर पायांची निगा फक्त आरामासाठी नाही, तर संसर्ग, जखमा आणि इथपर्यंत की अँग विच्छेदन टाळण्यासाठी सुद्धा होऊ शकते. दररोज आपल्या पायांची योग्य काळजी कशी घ्यायची? तर बहुतेक लोक असं म्हणतात की आंघोळीच्या वेळी फक्त पाणी गेलं की पाय स्वच्छ होतात, पण हे अपुरं आहे. पायांची स्वच्छता करण्यासाठी जागरूकता खूप आवश्यक आहे. दररोज आपल्या पायांना नीट धुवा. मऊ कपडा आणि सौम्य साबण वापरून पायांचा वरचा भाग, तळव्यांचा भाग आणि कडा हळूहळू स्वच्छ करा. बोटांमधील जागा विशेष लक्ष देऊन धुवा. ही जागा बॅक्टेरिया आणि फंगल इन्फेक्शनसाठी सगळ्यात आवडती असते. हे अशा प्रकारे समजा जसं की खिडकीचे पडदे स्वच्छ करताना प्रत्येक पट्टीच्या मधल्या जागेमध्ये पोहोचणं गरजेचं असतं, तसंच बोटांमधील जागेचं सुद्धा असतं. पाणी गरम असो, पण फार गरम नको. जास्त गरम पाणी त्वचा कोरडी करून फाटण्यासाठी आणि संसर्गासाठी सुलभ बनवते. घाई करू नका, आरामात बसा आणि करा. शॉवर चेअर किंवा मग छोटा स्टूल हे काम अधिक सोपं करू शकतं. भारतामध्ये जिथे चालणं फिरणं रोजच्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे, तिथे घरात अनवाणी पायी चालणं सामान्य आहे. मग पारंपरिक भारतीय घराची थंड मजली असो किंवा मग ग्रामीण रस्त्यांवरची धूळ. पण याचा अर्थ असा आहे की आपल्याला संसर्गापासून वाचण्यासाठी अतिरिक्त काळजी घ्यायला हवी, जसं की ॲथलीट्स फूट, जे विशेषतः पावसाळ्यातील दमट जागांमध्ये वाढतं. आपले पाय कोरडे करणं हा तो टप्पा आहे जो बहुतेक लोक वगळतात, पण वगळू नये. आता जेव्हा तुमचे पाय स्वच्छ झाले आहे तेव्हा तुम्हाला वाटू शकतं की काम पूर्ण झालं, पण स्वच्छता ही केवळ अर्धी लढाई नाही. कल्पना करा, तुम्ही भांडी धुवून स्वच्छ केली आहेत, पण ती ओलीच ठेवली. जो कोपऱ्यांमध्ये ओलावा साठतो, हेच अडकलेला ओलावा फफुंदी किंवा मग बॅक्टेरियाचं घर बनतो. तुमच्या पायांसोबतही हेच होतं. जर तुम्ही त्यांना ओलेच ठेवता, विशेषतः बोटांमधील जागा, तर तुम्ही त्रासाला आमंत्रण देता. बस लक्ष्मण काकांकडून विचारा, जे 73 वर्षांचे सेवानिवृत्त गृहस्थ आहे, ज्यांनी ही शिकवण कठीण मार्गाने घेतली आहे. अनेक वर्ष ते समजत होते की शावरमध्ये पाय धुणं पुरेसं आहे. मग त्यांना दिसलं की त्यांच्या बोटांमधल्या जागेमध्ये थोडासा रंग बदलतोय, जो काही केला जात नव्हता. डॉक्टरांकडे गेल्यावर कळलं, हा फंगल इन्फेक्शन होतो. भारतात अनेक वृद्धांमध्ये लक्ष्मण काकांचे पाय दिवसभर मोजे आणि बुटांमध्ये बंद असायचे. फक्त एक उबदार आणि दमट वातावरण जिथे बॅक्टेरिया आणि फंगल सहज वाढू शकतात.
त्यांच्या डॉक्टरांनी चेतावणी दिली की जर योग्य प्रकारे पाय कोरडे केले नाही तर संसर्ग पसरू शकतो आणि वेदनादायक भेगा किंवा मग जखमासुद्धा होऊ शकतात. पण चांगली बातमी ही आहे की जेव्हा लक्ष्मण काकांनी दररोज रात्री आपले पाय नीट धुण्याची आणि सुकवण्याची सवय लावली, तेव्हा काही आठवड्यांतच संसर्ग पूर्णपणे नाहीसा झाला. आणि सर्वात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे त्यांचं संतुलन सुधारलं. चालताना जे अस्वस्थतेचं जाणवत होतं ते नाहीसं झालं. त्यांचे पाय मजबूत, निरोगी आणि स्थिर वाटू लागले, ज्यामुळे त्यांच्यामध्ये पुन्हा एकदा आत्मनिर्भरतेची जाणीव निर्माण झाली. पाय सुकवण्याची योग्य पद्धत बहुतेक लोक इथे चूक करतात. मऊ स्वच्छ टॉवेल वापरा. धुतल्यानंतर पायांसाठी वेगळा टॉवेल घ्या आणि प्रत्येक भाग सुकवा. वर, खाली आणि विशेषतः बोटांमधील जागा. काळजीपूर्वक काम करा. प्रत्येक बोट थोडं उचला आणि हळू पण नीट थोपटत सुकवा. खूप जोरात घासण्याची गरज नाही. हेतू असा असावा, सगळा ओलावा दूर करणं. कधीही पाय ओले ठेवू नका. बोटांमधील अडकलेला ओलावा ॲथलीट्स फूटसारखा फंगल संसर्गासाठी एकदम योग्य वातावरण निर्माण करतो. पाय तुमच्यासाठी एक सुरुवातीची चेतावणी प्रणाली आहे. स्वच्छता आणि सुकवणं याखेरीज अजून एक अत्यावश्यक सवय म्हणजे दररोज पायांचं निरीक्षण करणं. जसं तुमच्या गाडीच्या डॅशबोर्डवरील दिवे मोठ्या समस्येचा सुरुवातीचा इशारा असतात, तसंच तुमचे पाय देखील आरोग्याशी संबंधित मोठ्या अडचणींचे संकेत देऊ शकतात. दररोज काही मिनिटं काढून ते पहा. कुठलाही नवीन रंग बदल, लालसरपणा, त्वचेमध्ये पिवळसरपणा किंवा मग काळे डाग, सतत राहणाऱ्या वेदना, लहान काप, भेगा किंवा मग जखमा ज्या लवकर भरत नाहीत, सूज, थंड वाटणारे बोटे आणि झणझणीतपणा हे खराब रक्ताभिसरण, संसर्ग आणि डायबिटीसशी संबंधित गुंतागुंतीचे सूक्ष्म लक्षण असू शकतं. याकडे दुर्लक्ष करू नका. जर काही योग्य दिसत नसेल किंवा मग जाणवत नसेल तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. वेळेवर समस्या लक्षात येणं दीर्घकाळाच्या नुकसानापासून वाचवू शकतं. तुमचे पाय आयुष्यभर तुमचं ओझं वाहतात, म्हणून त्यांची देखभाल आवश्यक आहे. आता चौथा आणि शेवटचा अवयव मी तुम्हाला सांगणार आहे, तो म्हणजे चांगला श्वास, चांगलं जीवन. नाकाच्या स्वच्छतेचा लपलेला परिणाम. आपण दररोज सुमारे 20,000 श्वास घेतो, पण तुम्ही कधी विचार केला आहे का की त्या श्वासांची गुणवत्ता कशी आहे? श्वास घेणं ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे जी कुठलाही प्रयत्न किंवा विचार न करता सुरू असते. पण सत्य हे आहे, बहुतेक लोक जितकं चांगलं श्वास घेऊ शकतात तितकं घेत नाहीत आणि वेळेच्या ओघात चुकीच्या पद्धतीने श्वास घेण्याची सवय तुमची ऊर्जा कमी करू शकते, तुमची झोप बिघडवू शकते आणि इथपर्यंत की मेंदूच्या कार्यक्षमतेवरही परिणाम करू शकते. तुमचं नाक जगातील सर्वात प्रभावी नैसर्गिक एअर फिल्टरपैकी एक आहे, जे धूळ, परागकण आणि हानिकारक बॅक्टेरिया फुफ्फुसांपर्यंत पोहोचण्याआधीच अडवण्यासाठी बनलेलं असतं. पण जसं घराच्या एअर फिल्टरची स्वच्छता किंवा बदल करणं गरजेचं असतं, तसंच तुमच्या नाकाच्या मार्गाची देखभालही गरजेची असते. जर तुम्ही नाकाची स्वच्छता दुर्लक्षित केली तर काय होतं? सूक्ष्म जलकारी कण, धूळ, परागकण, प्रदूषक हे सतत साचत राहतात, ज्यामुळे शरीरासाठी हानिकारक कण फिल्टर करणं कठीण होऊन जातं. तुमच्या श्वसन मार्गामध्ये सूज येते, ज्यामुळे नाक सतत बंद राहणं, घोरणं आणि अस्वस्थ झोप यांसारख्या समस्या उद्भवतात. वाईट नाक स्वच्छतेचा संबंध श्वासाच्या आजारांच्या वाढत्या प्रमाणाशी आणि इथपर्यंत की मेंदूपर्यंत कमी ऑक्सिजन पोहोचण्याशी जोडला गेलेला आहे. विचार करा, जर तुमचं नाक पूर्ण क्षमतेने काम करत नसेल तर तुमचं शरीरही पूर्ण क्षमतेने काम करू शकत नाही. नाक तुमच्या शरीराची अंतिम संरक्षण प्रणाली आहे. श्वसन आरोग्य तज्ज्ञ अशा प्रकारे समजावतात, तुमचं नाक हे तुमच्या शरीरासाठी एक बिल्ट इन सिक्युरिटी सिस्टीम आहे. हे हानिकारक घटक बाहेर ठेवतं, तुम्ही घेत असलेली हवा ओलसर करतं आणि फुफ्फुसांपर्यंत सर्वात स्वच्छ, सर्वात आरोग्यदायी ऑक्सिजन पोहोचवतं. पण जसं एकदा जर फिल्टर जर अडथळलेला असेल तर त्यामागची संपूर्ण प्रणाली प्रभावित होते आणि जसजसं आपण वयानुसार वृद्ध होतो तसतसं आपलं नैसर्गिक संरक्षण दुर्बल होऊ लागतं. याचा अर्थ असा की नाक स्वच्छ ठेवणं केवळ आरामासाठीच नव्हे तर चांगल्या श्वासासाठी, चांगल्या झोपेसाठी आणि एकूणच आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक ठरतं. मग आपल्या नाकाची योग्य देखभाल करण्याचा सर्वोत्तम मार्ग कोणता? नाकाची योग्य स्वच्छता कशी करावी आणि ही का तितकीच महत्त्वाची आहे जितकी तुम्हाला वाटतं त्यापेक्षा जास्त. 1. दिवसाची सुरुवात सौम्य नाक धुण्याने करा. कोमट पाण्याने शिंतोडे नाकपुड्यांभोवती मारल्याने रात्री साचलेली धूळ आणि कफ काढून टाकायला मदत होते. दुसरी गोष्ट, सखोल स्वच्छतेसाठी स्प्रे आणि नेटीपॉटचा वापर करा. स्प्रे तुमच्या नाकासाठी एक ताजेतवाने आंघोळीप्रमाणे आहे, जे चिडचिड करणारे घटक बाहेर टाकण्यास आणि एअरफ्लो सुधारण्यास मदत करतं. नेटीपॉट त्यांच्यासाठी गेम चेंजर ठरू शकतो ज्यांना ऋतुमानानुसार ॲलर्जी किंवा वारंवार बंद होणाऱ्या नाकाची समस्या आहे. 3. वाफ घ्या, जेणेकरून तुमचे श्वसनमार्ग मोकळे होतील. गरम पाण्याने आंघोळ करणं किंवा गरम पाण्याच्या भांड्यातून निघणारी वाफ श्वासात घेणं जिद्दी कफ सैल करू शकतं आणि श्वास घेणं सोपं करू शकतं. त्यात निलगिरी किंवा पुदिन्याचं तेल टाकल्याने अनुभव आणखी चांगला होतो, ज्यामुळे नाकाच्या मार्गात आराम मिळतो आणि श्वास लगेचच ताजातवाना होतो. चौथी गोष्ट आहे, नाक साफ करण्याच्या पद्धतीकडे लक्ष द्या. अनेक लोक खूप जोरात नाक साफ करतात, ज्यामुळे कफ किंवा अधिक आत जाऊन सायनस भागामध्ये जळजळ आणि दाब निर्माण करू शकतो. सर्वोत्तम पद्धत म्हणजे एकावेळी एक नाकपुडी हळूहळू मऊ टिश्यूमध्ये स्वच्छ करा, मग हात नीट धुवा, जेणेकरून जंतू दूर राहतील. उत्तम नाक स्वच्छतेचे आयुष्य बदलणारे फायदे. जेव्हा तुम्ही तुमच्या नाकाच्या स्वच्छतेकडे लक्ष देणं सुरू करता तेव्हा तुम्हाला जवळपास त्वरित काही आश्चर्यजनक फायदे जाणवू शकतात. मोकळा श्वास, कमी अडथळा, कमी स्राव आणि दिवसभर चांगला एअरफ्लो, गहिरी आणि आरामदायक झोप, नाक बंद न होता झोप घेता येणं, घोरण्यात घट, ऊर्जा पातळीत वाढ, मेंदूपर्यंत अधिक ऑक्सिजन न पोहोचल्यामुळे कमी थकवा आणि अधिक जागरूकता येते. ॲलर्जीच्या लक्षणांमध्ये सुद्धा घट होते. नियमित नियमित नाक स्वच्छतेमुळे ॲलर्जन शरीरामध्ये प्रवेश करण्याआधी बाहेर निघून जातात.
एक गोष्ट आहे, 59 वर्षीय सेवानिवृत्त बांधकाम कामगार ज्यांना अनेक दशकांपासून सतत नाक बंद असायचं. ते म्हणतात, मी वर्षानुवर्ष असं समजून बसलो होतो की नाक बंद होणं हे वयाचा भाग आहे. त्यांनी सांगितलं, पण जेव्हा मी दररोज सकाळी सलाईन स्प्रे आणि वाफ घेणं सुरू केलं तेव्हा असं वाटलं जसं कोणीतरी स्विच ऑन केलं. मी शेवटी मोकळेपणाने श्वास घेऊ शकलो. आणि मग शोभा काकू आहेत 76 वर्षीय, त्या म्हटल्या की त्या बागकामप्रेमी ज्या नेहमी सकाळी उठताना जडपणा आणि थकवा जाणवायच्या, असं वाटायचं जसं डोक्यात कुणीतरी कापूस भरला आहे. त्यांनी सांगितलं, पण जेव्हापासून मी नाकाची स्वच्छता माझ्या दिनचर्येचा भाग बनवला तेव्हापासून मी ताजीतवानी होऊन उठते. आणि मला कधीच कळलं नव्हतं की माझ्या श्वास घेण्याच्या सवयी माझ्या ऊर्जेवर किती परिणाम करत होत्या. मोकळा श्वास घ्या, एक सोपी सवय जी तुमची झोप आणि ऊर्जा बदलू शकते. जर तुम्ही कधी रात्री झोपताना वारंवार नाक बंद होऊन उठला असाल तर तुम्ही एकटे नाही आहात. अनेक लोक याला ॲलर्जी, वय किंवा मग नशिबाचा परिणाम म्हणतात, पण सत्य हे आहे की रात्री नाक बंद होणं पूर्णपणे टाळता येऊ शकतं आणि हेच तुम्हाला करायचं आहे, त्याची व्यवस्थित स्वच्छता करायची आहे. माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. तुम्हाला अजून कोणते व्हिडिओज बघायला आवडेल ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.